नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. हे हिरवं वांग आहे, याला स्वच्छ धुवून घेऊन मी याच्या फोडी केलेले आहेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करू. तेल गरम झाले, जिरे टाकून घेतले. इकडे कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. आता भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे, कढीपत्ता टाकून घेते. मी बारीक चिरून घेतलेला आहे. इकडे खोबरं, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आहे, ती टाकून घेते. परतून घेते. इकडे टॅमॅटो, आता हे दोन मिनटं मी परतून घेते. ते परतून झालेलं आहे. त्यात हे मसाले, घरचा कांदा लावून मसू लसूण मसाला, हळद, गरम मसाला आणि थोडीशी मिरची पावडर. आता या फोडी परतून घेते सर्व फोडी. आता याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घेते. आता चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेते मीठ. आता गॅस मोठा केलेला आहे मी. एक उकळी आली की बारीक गॅस करते. आता उकळी आलेली आहे, मी गॅस बारीक करते आणि ताटली झाकून एक पाच ते दहा मिनटं असं शिजून देणार आहे भाजी. बारीक गॅसवरती मी दहा मिनटं शिजवून घेतले वांगं. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
चांगलं वांग मऊ असं शिजलेलं आहे. आता कोथिंबीर आणि एक पाच मिनटं मी असंच ठेवणार आहे बारीक गॅसवरती. अशा प्रकारे आपलं वांगं तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.